सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी सन 2000-2001 पासून देशभरात झाली आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक 18/01/2002 रोजीच्या शासन निर्णयान्वये सर्व शिक्षा अभियानाची अंमलबजावणी राज्यात करण्याचा निर्णय घेण्यात आला व सदर अभियानाच्या अंमलबजावणीची जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्याकडे सोपवण्यात आली. सदर संस्था ही सोसायटीज रजिस्ट्रेशन ॲक्ट 1860 व मुंबई विश्वस्त अधिनियम 1950 अन्वये पंजीकृत करण्यात आली आहे. सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान व शिक्षक शिक्षण या पूर्वाश्रमीच्या योजना एकत्र करून गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शालेय शिक्षणासाठी एकत्रित योजना म्हणून समग्र शिक्षा ही योजना दिनांक 1/4/2011 ते दिनांक 31/3/2026 या कालावधीसाठी पुढे सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. सर्व शिक्षा अभियानाच्या अंमलबजावणीच्या दृष्टीने मानव संसाधन विकास मंत्रालय, नवी दिल्ली यांनी निर्गमित केलेला Manual on Financial Management and Procurement 2004 मधील नियम 37, मॅनेजमेंट कॉस्ट अन्वये सर्व शिक्षा अभियान अंतर्गत पदांना मंजुरी देताना नवीन पदनिर्मिती करू नये, तसेच निर्माण केलेली पदे केवळ कंत्राटी अथवा प्रतिनियुक्तीने भरण्यात यावीत. सदर पदे भरल्यामुळे सोसायटी अथवा राज्य शासनावर कायमस्वरूपी दायित्व येता कामा नये, असे नमूद केले आहे. सदर कंत्राटी कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाने मंजूर केलेल्या एकक दराने मानधन अनुज्ञेय आहे. या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीच्या प्रस्तावास केंद्र शासनाने मंजुरी दिलेली नाही. यास्तव सदर खर्च राज्य शासनाला करावा लागणार आहे. सबब समग्र शिक्षा अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा प्रस्तावास संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 18/09/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. सद्यस्थितीत समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमांतर्गत करार पद्धतीने 5530 कर्मचारी कार्यरत आहेत. या कर्मचाऱ्यांना मानधनातील 10% वाढीची रक्कम अदा करण्याचा प्रस्ताव संदर्भ क्रमांक 1 येथील पत्रान्वये प्राप्त झाला आहे. त्यानुषंगाने उक्त निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. समग्र शिक्षा अंतर्गत व्यवस्थापन व कार्यक्रमांतर्गत करार पद्धतीने कार्यरत कर्मचाऱ्यांना त्यांच्या मानधनातील माहे एप्रिल 2025 ते मार्च 2026 या कालावधीकरिता 10% वाढीच्या फरकाची रक्कम अदा करण्यासाठी 19,82,97,600 इतका निधी वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर खर्च मागणी सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, शिक्षक व इतर सेवा, समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण या लेखाशीर्षाखालील सन 2025-26 या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागविण्यात यावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्याकडे सुपूर्त करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी, तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे.
संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहारित करून समग्र शिक्षा या योजनेच्या SNA खात्यात जमा करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 7/4/2025 मधील नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरिताच्या अटी व शर्ती या शासन निर्णयात नमूद केल्या आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ दिनांक 21/8/2025 व वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ 19/9/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे.